पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत आज पाचव्या दिवशी बॅडमिंटन, तिरंदाजी, नेमबाजी, टेबल टेनिस, मुष्टीयुद्ध प्रकारातल्या भारतीय खेळाडूंच्या कामगिरीकडे लक्ष असणार आहे. बॅडमिंटनमध्ये PV Sindhu, लक्ष्य सेन, एच.एस. प्रणॉय हे पुढच्या फेरीतले सामने खेळणार आहेत. नेमबाजीत महिला ट्रॅपमध्ये राजेश्वरी कुमारी आणि श्रेयांशी सिंग तर ऐश्वर्य प्रताप आणि स्वप्नील कुसाळे हे पुरुषांच्या 50 मीटर रायफल 3P प्रकारात खेळतील. रोईंगमध्ये बलराज पनवाल उपांत्य फेरीतला सामना खेळणार आहे. तिरंदाजीत दीपिका कुमारी आणि तरुणदीप राय यांचे सामने होणार आहेत. मुष्टीयुद्धामध्ये लवलीनाचा सामना होणार आहे. टेबल टेनिसमध्ये मनिका बत्रा 16व्या फेरीतला तर श्रीजा अकुला 32व्या फेरीतला सामना खेळणार आहे. दरम्यान काल मुष्टीयुद्धामध्ये महिलांच्या 54 किलो वजनी गटात प्रीती पवारचं अंतिम 16मध्ये तर 57 किलो वजनी गटात जैस्मिनचं 32व्या फेरीत आव्हान संपुष्टात आलं. पुरुषांच्या 51 किलो वजनी गटात अमित पंघलचा 16व्या फेरीत पराभव झाला. तिरंदाजीत पुरुषांच्या वैयक्तिक रिकर्व्ह प्रकारात धीरज बोमनदेवराला अंतिम 16मध्ये पराभवाचा सामना करावा लागला.